तुम्ही आज शाळांना सुट्ट्या लागलेल्या असताना देखील आपलं भविष्य चांगलं व्हावं या उद्दिष्टानं जास्तीची मेहनत घ्यायला तुम्ही गावाकडे परतणं, पाहुण्यांच्या गावी जाणं, तिथल्या आनंदांच्या दिवसांचा त्याग करत आहात आणि ही गोष्ट तुम्हाला भविष्यात मजबूत करणार आहे, भक्कम करणार आहे. या गोष्टीतून तुम्ही मजबूत बनणार आहात. आज आरंभवरती मिनिमम 3 आवर्स कोचिंग अटेंड करत आहात तुम्ही आणि ज्याला शक्य झालं तो विद्यार्थी इव्हिनिंगचे प्लस 3 आवर्स म्हणजे मॅक्झिमम 6 आवर्सची कोचिंग अटेंड करत आहेत. या सर्व कोचिंग्स मध्ये तुम्हाला जो जो भाग शिकवला चाललाय तो तो भाग प्रत्येक विद्यार्थ्याला उत्कृष्ट पद्धतीने जमावा, चांगल्या पद्धतीने जमावा म्हणून प्रत्येक शिक्षकाचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि हे प्रयत्न पार पाडत असताना तुम्हाला शिकून आम्ही मोकळे होत नाही, तर शिकवल्यानंतर तो विद्यार्थी त्या गोष्टीबद्दल सराव ठेवतो आहे का हेही तपासणं चालू आहे. या गोष्टींना खरेच शिक्षकांची कसोटी लागते, मेहनत लागते आणि ही मेहनत म्हणजे तुमचं कुठेतरी भविष्यातलं भक्कम मजबूत असा आधार बनवण्यासाठीची मेहनत आहे आणि हे सुजाण पालक तुमचे आईवडील ओळखतात. या मेहनतीमध्ये आपण विद्यार्थ्यांना शिकवणी झाल्यानंतर नोटबुक कंप्लीशन साठी म्हणून म्हणतो, नोटबुक्स कंप्लीट आहेत का वारंवार याच्यासाठी सूचना देतो, पाठपुरावा करतो आणि लिखाणाची चांगली सवय राहावी, जी की बाहेर बंद पडत चालली सवय, बरोबर? बाहेर बऱ्याच ठिकाणी ही सवय नाही. वही करतोय का, नोट्स लिहितोय का, नोट्स म्हणून थप्पी देऊन टाकतात, ती थप्पी धुळखात पडून राहते. वाचून येतो, बबल एक्झाम्स देतो, टिकली एक्झाम्स, MCQ exams देतो, त्याचे मार्क सांगतो. लिखाणाची कौशल्य लुप्त होत चालली, संपून चालली, तर तुम्हाला ती लिखाणाची कौशल्य जपण्यासाठी आरंभ मेहनत घेतोय. झालेली शिकवणी प्रॉम्प्ट आपल्या नोटबुक मध्ये पाहिजे, प्रत्येक भाग आपल्या नोटबुक मध्ये पाहिजे आणि तो भाग तुमच्याकडून तपासून घेण्याचं काम आम्ही करत आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याला वारंवार सूचना आहे, परंतु या सूचना देऊनही काही विद्यार्थी काम करत नाहीत. नोटबुक तपासून घेणे ही तुमची वैयक्तिक जबाबदारी आहे. जेव्हा एखादा शिक्षक येतो आणि म्हणतो की नोटबुक चेक करून घ्या, तेव्हा तुमच्यातले काही जण उत्साहानं पुढे येतात, नोटबुक भरभर देतात, बाकीच्यांना त्या दरम्यान काही ना काही अभ्यासाला आता सांगितलं जातं, आपण नोटबुक चेक करतो, सराव घेतो. आणि मग या दरम्यान एक दुसरा अनुभव असा येतो की काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये न्यूनगंड असतो, माझी वही इनकम्प्लीट आहे का, आळस केलास ना, माझ्या वहीवर खूप चुका आहेत का, दुर्लक्ष केलास ना, माझ्या वहीवरती झालेल्या चुकांबद्दल शिक्षक ओरडतील, मग याच्यापासून वाचायचं कसं, वहीच द्यायची नाही, तपासूनच घ्यायचं नाही.
सेफ राहायचं. तर अशा पद्धतीने तुमच्यातल्या काही जणांची धोरणं चालू आहेत. काही जण उत्कृष्ट पद्धतीने पुढे येत आहेत, वर येत आहेत, पुढे येऊन वही देऊन तपासून घेतात, त्यांच्या सुधारणा होतात. अरे दोन शिव्या खाल शिक्षकाच्या, रागवणं ओरडणं खाल, नुकसान होणार आहे का? अंगाला भोकं पडतात का असं म्हणतात तुमच्या एवढी? हो ना, एखाद्याने काही रागवलं ओरडलं आई बाबाने, काकाने, मामाने, तर तुमच्या अंगाला इजा झाली का? नाही झालं, तर तुम्ही यातून सुधारणारच आहात. तर हा न्यूनगंड बाजूला काढा. सगळ्यात अगोदर दिलेल्या प्रयत्नांना पार पाडण्यासाठी चांगले प्रयत्न करा, दिलेल्या कामांना पार पाडण्यासाठी चांगले प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नानंतर तुमची प्रगती सुरू होणार आहे. तुम्ही स्वतःला झाकून ठेवल्यानंतर तुमची प्रगती होणार नाही. तुम्हाला चांगल्या शिक्षकाकडून जर वह्या तपासून घ्यायच्या असतील, अभ्यास तपासून घ्यायचा असेल, तर ती संधी म्हणून आरंभ वारंवार तुम्हाला म्हणतो, द्या वह्या, दाखवा दिलेलं काम. यावेळी तुम्ही पळ काढण्याच्या भूमिकेत अजिबात राहू नका. मी या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याला वैयक्तिक नाव घेऊन बोलत नाहीये. आहेत तुमच्यातली चुका करणारी, परंतु नाव घेऊन बोलत नाही, सुधारण्याची संधी देतोय. चांगल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करू. मुलींमध्ये अगोदर गीतांजली पवार, स्नेहल पवार या मुली वह्या चेक करून घेतल्या काल. आयडियल स्टुडंट्स म्हणून मी काही विद्यार्थ्यांच्या वह्या अगोदर चेक करतो आणि त्या वह्या पहारे बाकीच्यांनी म्हणून म्हणतो. ती मुलं वह्या चेक करून घेतात. आज अनुष्का पवार स्वतः आली, सर अनुष्का दीदी स्वतः आली माझ्याकडे, ती बोलली मला पतंगे दीदी की सर वही चेक करा. मी त्याच वेळेस बोललो, अरे बाकीचं सगळं रिवाइज करायचं काम खूप हेवी आहे, आपल्याला केमिस्ट्रीचा एक एक टॉपिक पुढे तीन तीन वेळेस होणार आहे, परंतु तुम्ही वेगवान पुढे निघणार आहात. जी मुलं आज मेहनत घेत आहेत ती नवीन येणाऱ्या मुलांच्या तुलनेत खूप दिव्य असतील, त्यांच्याकडे विषयाच्या क्षमता उत्कृष्ट असतील. आणि आरंभाचं जे ध्येय आहे मुलांना उत्कृष्ट स्टेट सिलेबस, उत्कृष्ट सीबीएसई सिलेबस याला धरून फाउंडेशनचा कोर्स देणे, ते याच्यातूनच शक्य आहे. नाही तर नुसतं फाउंडेशन म्हणून पैलवान 80 किलोचा वजन उचलण्याचा तयार करायला म्हणून त्याला स्टेट बोर्ड सीबीएसईचं 60 किलोचं 50 किलोचं वजन उचलल्या जात नाही, अशी कारणं सांगतात मुलं. बऱ्याच वेळ सांगतात, सर माझा फलाण्या ठिकाणी बिस्ताण्या ठिकाणी फाउंडेशनचाच कोर्स होता, मग तुला स्टेटचं काही जमतं का? नाही, हे माझा कोर्स नव्हता. अरे हे अज्ञान असणाऱ्या माणसाला बोलावं, ज्याला शिक्षण क्षेत्राचं ज्ञान आहे त्याला बोलावं. माझं शिकवणं फाउंडेशनचं होतं, माझा कोर्स फाउंडेशनचा होता, मग मला जमत नाही. अरे इथे आरंभवरती आपण काय करत आहोत, आपण दोन्ही तिन्ही पॅटर्न्सला एकत्र घेत आहोत. We are completing the state board, we are completing state board with all subjects, we are completing the CBSE with all subjects. आणि याच्यावर विद्यार्थ्यांना देत राहणे, देत राहणे, त्यासाठी तुम्हाला फाउंडेशनचे स्टडी मटेरियल सुद्धा दिलेले आहेत, पुस्तकं सुद्धा दिलेली आहेत. ही पुस्तकातून, या पुस्तकातून तुम्हाला जाणं आहे, वाया जाणार नाही तुम्हाला अभ्यास तुमचा, भरपूर सराव करणं आहे. तर मनात न्यूनगंडाची भावना ठेवू नका. एखादे चांगले शिक्षक तुमच्या मागे लागत आहे तर तुमचं नशीब आहे. आणि ती शिक्षकाची जमात, ती शिक्षकाची प्रजाती हळूहळू लुप्त होत चालली आहेत. त्या 100 संख्येपैकी कसेही 10 मुलं चांगले निघतात, सोडून द्या. बाकीच्यांना काय करायचं, बाकीचे मुलं फीस भरायला, 100तले 10 मुलं रिझल्टला तर बाकीचे 90 मुलं फीस भरायला.
काय कामाचं आहे? या गोष्टीतून तुम्हाला सुधारणा करायची आहे आणि प्रॉम्प्ट राहायचं आहे. याच दिवसांमध्ये आपल्याला भरपूर वेगाने पुढे जायचं आहे. तुम्ही चांगला प्रतिसाद देणार आहात.